तर हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. आणि माझा आवाज बदलला आहे, पूर्णपणे बदलला आहे. आत्ता मी मध्ये आजारी होते तेव्हा म्हणजे लगेच 8 दिवसानंतर पुन्हा आजारी पडलेली आहे. आणि माझे पिंपल्स जायचं काही नाव घ्याय नाही, म्हणजे टर्म झाली होती. ते कसं झालं होतं मला म्हणजे पिंपल्स यायची पण ते आतमध्ये स्किनच्या आत तशीच होती. आणि मी नगरला गेले तेव्हा बर्फ लावून लावून तिला मी झोपलेली जागी केली, त्याच्यामुळे ती टर्म झाली. अजून काही तिचं जायचं नावच नाही, मी त्याला हात नाही लावत, काही नाही. तर बघूया, कमी कमी होत चालली, सध्या तरी कमी होत चालली. तर असो, तर मस्तपैकी आता आज रविवार आहे, सुट्टीचा वार आहे, निवांत चाललंय काम. आणि आता वाजले सांगू का, 1 वाजलाय. आता पोरींना आंघोळ्या वगैरे घालायच्या, तर उशिरा उठले कारण मला दुखल्यासारखं होत होतं आणि काहीच नव्हतं सुचत. आणि आता मोबाईलची क्लिअरिटी बघा किती छान दिसते, मस्त दिसते. तर तुम्हाला त्या दिवशी मला भरपूर शुभेच्छा दिल्या, छान वाटलं. घराचं आपलं काम झालेलं आहे फायनली आणि रजिस्ट्रेशन वगैरे सर्व झालं. आणि ह्या गोष्टी लपून ठेवल्या होत्या कारण कसं लवकर सांगितलं नव्हतं आणि फक्त आम्ही बिल्डरला तेवढे पैसे दिले होते. अजून आमचं कशातच काही नव्हतं ना, आम्ही रजिस्ट्रेशन झालं होतं, काहीच नाही. कारण ह्यांचं कर्ज पास व्हायला म्हणजे वेळ लागत होतं, कारण यांचं पेमेंट बघून कर्ज पास करतं. त्यावेळेस त्या बिल्डरला वाटलं यांचं पेमेंट, यांचं जेव्हा कर्ज एकदम म्हणजे बँकेतून होईल, ग्रीन सिग्नल येईल तेव्हाच प्रोसेस करू बोलले होते. आणि मग ते सिग्नल आलं आणि भरपूर प्रमाणात आम्हाला म्हणजे प्रचंड ह्यांना कर्ज कमी बसलं, आम्हाला भरपूर पैसे द्यावे लागले. ते पैसे कसे कसे गोळा केले तर मग आता माहिती आहे सगळं. मी आता एवढंच राहिले माझ्याकडं जे आपण केलं होतं यूट्यूबच्या पेमेंटमधून, ते सगळं पूर्णपणे आता सध्या सगळं घाण ठेवलेलं आहे, घाण. म्हणजे तुम्हाला सांगू का, आम्हाला एकूण किती रुपये लागले यांना, 27 लाख रुपये कर्ज पास झालं, 27 लाख रुपये. आणि बाकीचा ते रूम पडला आम्हाला 35 लाखाला, 35 लाखाला तो रूम पडला आणि यांना कर्ज पास झालं 27 लाख. आणि तुम्ही बघा ना आता 27 लाख म्हणजे आम्हाला 6 लाख रुपये त्या बिल्डरला देणं होतं. 6 लाख, 6 नाही ते वरचे 27 हे ती सॉरी ती 6 लाख नाही, 6 लाख तर आम्हाला कॅश द्यायची सध्या, आता कॅश द्यायची फक्त 6 लाख कॅश द्यायची. आणि आम्हाला पूर्ण 8 लाख रुपये त्या बिल्डरला द्यायचे. 8 लाख रुपये सोपी गोष्ट आहे का? 8 लाख रुपये आम्ही कॅश कशी कशी गोळा केली हे आमच्या आम्हालाच माहिती आहे.
आणि हे 27 लाखच कर्ज पास झालं. त्या बिल्डरला माहिती होतं की पेमेंट बघून त्यांना लगेच आयडिया येते की कसं काय काय ह्यांना किती कर्ज पास होऊ शकतं वगैरे. तर त्याच्यामुळे त्याने आमचं काही रजिस्ट्रेशन वगैरे केलंच नव्हतं. आम्ही 3 लाख रुपये आम्हाला ते कसे दिले, कुणी दिले, तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की सांगा. आम्हाला 3 लाख स्पेशल सगळ्यांना दिलेले आहेत पप्पांनी, म्हणजे पण कसे दिले ते, कशामुळे दिले ते तुम्हाला सांगा नंतर. आणि मग असे आम्हाला 8 लाख रुपये त्या बिल्डरला देणं होतं. आता बिल्डरला आम्हाला फक्त 3 लाख रुपये द्यायचे. 3 लाख अजून बाकी आहेत त्याचे, बाकीचे जे आहेत ते. ए बडबड नका करू, शांत बसा. ह्यांचं चाललं, इथे बसल्यात निवांत. आणि मग 8 लाख रुपये देणं आहे अजून, नाही नाही, सॉरी, 8 लाख रुपये आम्हाला देणं होतं त्याचे. आता आता मला सगळं मिळून आम्हाला फक्त त्याचे 3 लाख रुपये द्यायचे ते. मग 3 लाख रुपये तो बोलला कधी पण द्या बोलला. तो बोलला तुमच्याकडे जेव्हा येतील तेव्हा तुम्ही कधीही द्या. तोपर्यंत आपण आता कसं बांधकाम पण पूर्णपणे रेडी आहे. ह्यांना म्हटलं आज आपण जाऊ साईडवरती, किती बांधकाम आलं काय, कारण इथं पण भाडं देणं आपल्याला परवडायचं नाही आणि बँकेचे हप्ते चालू होतील, दोन्ही चालू होतील. त्याच्यामुळं लवकर आम्ही म्हणजे आपण म्हटलो रेडी पोझिशनमध्ये घेतलं, पण रेडी पोझिशनमध्ये म्हटलं तरी त्याचं काय झालं, हत्ती गेले, आता शेपूट बाकी आहे, ते किरकोळ कामच भरपूर वेळ घेत आहे असं व्हायला लागले. तर जाऊ द्या, होईल दमादमाने. म्हणजे सर्व झालं. तुम्हाला मागच्या वेळेस बघा पप्पांना घेऊन गेले होते मी, खिडक्या वगैरे सर्व झालं होतं, दरवाजे वगैरे बसवलं होतं. आता महिनाभरात पण अजून भरपूर असं कामं झालेले असतील. तर आता बघूया, यांना बघू 4 वाजता गेलो तर जाऊ आज आम्ही. त्यावेळेस तुम्हाला ह्यावेळेस पूर्ण व्हिडिओ दाखवल, किती बांधकाम झाले, काय झाले, कसं झाले. मी इथून पुढं म्हणजे सांगितलंच नव्हतं, काहीच नव्हतं सांगितलं की हा रूम आहे. फक्त म्हणायचं बघायला गेलो, बघायला गेलो. तर तरी तुम्हाला त्यातलं कोणता फिक्स आहे माहीत कळणारच नाही, कारण मी दुसराच दाखवायचे. फिक्स जो फिक्स आवडलेला होता तो तुम्हाला दाखवलाच नाही. जो आवडलेला आहे, जो फिक्स आहे तो मी तुम्हाला दाखवन. आज जर गेलो ना नक्की तर नक्की दाखवन, कारण त्याच बिल्डिंगमध्ये ह्यांच्या आत्या आहे ना, त्यांनी रूम घेतलेला आहे 5व्या मजल्यावरती आमच्या बिल्डिंगमध्ये. आणि मला अशी कमेंट पण आली होती की ताईंचा रूम तुमच्या घरापासून किती लांब आहे, ताईंच्याच बिल्डिंगमध्ये रूम आहे का? तर आमचा रूम ताईंच्या बिल्डिंगमध्ये नाही आहे, थोडासा लांब आहे. पण ह्यांच्या आत्याचा आणि आमचं एकच आहे, त्यांच्या 5व्या मजल्यावरती आणि आमचा हे 7व्या मजल्यावरती आहे. तर अजून भरपूर प्रोसेस, आता काल रजिस्ट्रेशन झालं, सगळ्या गोष्टी झाल्यात, अजून भरपूर काही करायच्या गोष्टी बाकी आहेत. ते तुम्हाला थोड्या थोड्या तर व्हिडिओ पोस्ट करायचे. 2 दिवस व्हिडिओ पोस्ट केले नाही, कारण नवीन मोबाईल घेतला तेव्हा एक पोस्ट केला ना, आता म्हणते रोज करीन करीन. ह्यांनी मग यांचं चालले नुसतं नवीन मोबाईल घेऊन ठेवला आणि व्हिडिओ पोस्ट करी नाही, काय व्हाय नाही, नुसतं मोबाईलसाठी एवढा पाठी लागले, मोबाईल घ्या मोबाईल घ्या. आता घेतला तर व्हिडिओ पोस्ट करी नाही, काय व्हाय नाही, असं चाललंय. तर जाऊ द्या, आता आजपासून करत जाईल रोजच्या रोज. आता आपल्याला कंटेंट नव्हते, काय सांगायचं कसं सांगायचं काय वेळ म्हणजे तुम्हाला पण बघायला पण एवढा इंटरेस्ट नव्हता आम्ही कसे कसे पैसे गोळा केले. तर हे तुम्हाला सगळं मी थोडं थोडं सांगत राहीन. तर असं अजून आम्हाला 3 लाख रुपये द्यायचे, आम्ही बाकीचे पैसे सर्व बिल्डरला दिलेले आहे. आता 3 लाखसाठी तो बोलला तुमच्याकडे जेव्हा येतील तेव्हा द्या, कारण एवढी कॅश देणं पण. आणि तो बिल्डर खरंच चांगला माणूस आहे, खरंच त्यांनी समजावून घेतलं. भरपूर दिवस झाले, म्हणजे तुम्हाला सांगू का, आम्ही एप्रिलमध्ये त्याला 3 लाख पहिला टप्पा दिला होता एप्रिलमध्ये. आता आता जुलै चालला आहे, तर म्हटलं होतं जुलैमध्ये तुम्हाला येऊन चावी देऊन टाकू, पण कसलं काही चावी नाही ना अजून काहीच नाही. तर जाऊ द्या, आता एवढे 2 महिन्यात होऊन जातील. मग आता तिकडं जायचं आहे राहायला स्वतःच्या घरात. झालं, सगळ्या गोष्टी सोप्या नव्हत्या लय, म्हणजे तुम्हाला माहिती आहे, घर घेणं सोपी गोष्ट नाही, खायची गोष्ट नाही, लय प्रोसेस आहे. ताईमध्ये टेन्शन घ्यायचं बघा, तेव्हा तेव्हा आता आमचं काहीच नव्हतं, कशाचंच काही नव्हतं, तेव्हा मला आता जाणवायला लागले त्यांचं टेन्शन कसं होतं. त्यांचं तर भरपूर प्रमाणात त्यांनी त्या टेन्शनमधून गेल्यात ताईन ते. आता आम्ही टेन्शन नाही घेतलं, म्हणजे जसं होईल तसं सगळं, म्हणजे जेवढं मी केलं होतं ते सगळं गेलेलं आहे. पण जाऊ द्या, मग यांचे तुम्हाला मागच्या वेळेस म्हटलं होतं ह्यांचे जे पैसे भेटणार आहे ते बोलले आपण ते सोडून घेऊ, तुझं जे जे आहे ठेवलेलं ते सोडून घेऊ, यांचे पण पैसे भेटणार आहेत. पण ते पण कसं आहे, सरकारी कामाचं वेळ लागतो कोणतं पण गोष्ट करायला. तर चला, माझे केस वाढले बरं का. तर चला, आईचा फोनवर फोन येते ते, पण मी कसं केले उचला नाही, कारण यांचा फोन पण चार्जिंग हे होई नाही आणि त्यामध्ये फोन का उचला नाही. तर त्यांचा फोन उचलते, पोरींना आंघोळ्या घालते, लय उशीर झाले आज, लय काम पडले. रविवार तर निवांत चाललं होतं. त्यांचं चाललंय खिडकीत खेळायचं. येऊ पाणी तापले पोरीचं आंघोळीचं. आज बघा ना हे घातले टी शर्ट आणि नाईट पॅन्ट. चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.